काणकोणा जी पडंग शेत एक स्पेशल रिपोर्ट केला शेतकऱ्याच्या प्रमाणे काणकोणा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के शेती पडंग असा अशी धक्कादायक माहिती समोर आयल्या पळयात हो स्पेशल रिपोर्ट शेत पहिले पडीक असा है तरी पण इतके जाणते असताना काम करता करण पड़ी गोव्हर्मेंटाचे कारण न गोव्हर्नमेंट जे ग्रुप आता लोकांना किती तू एक दिसा जर कामाल ते एक हजार घेतात मान्य मान एक हजार ते किती म्हणता किती करप एक दिसा कामा गेल्या म्हणजे सबन वर्यात बेज बाकी पैसे म्हणता लोक कोण कामगार कामगार सांगता स्वतः आता पण आता बैलासंशी पगार जेवण ते ते रात्री सकाळी आठां आता साडेपाचा वतली ती तरी काम करता बिचारी पण तसे ना ते प्रत्येक लोक आता गव्हर्नमेंट ही सबसिडी पण किती करपाक बरं फायदेशीर आता आणि त्या परवडा परवडा आणि त्याभर गव्हर्नमेंट ते मिशन सगळे मिशनरी करू मेळटा आम्ही आता ते बायला लायता तेला आमगेल्या उदय चड उरता आणि तें धान कुसत म्हणत तें ते परवडना म्हणटा आमी वांगणात बी केन्ना लायता थोडे पण तरी पण कारण कितें काय म्हणटा तुमकां हेच न आता आता पण ही कुळकद्या बस शेत न्ही ते कुळकायद्या बस शेत पडला न्ही ते की म्हटा आई सगळी आज शेती कुळकद्याची एकट्यामुळे स्वतः काय ना पण ते कित झाला परते भाटकार त्याची कंप्लेन करणार कारण ती शेतात रोईन जे परते भाटकारा वचून ना तर गव्हर्मेंट कायद पण गोव्हर्मेंटाने सगळ्यांना मराठी पाडे सबसिडी करून दिला एक रुपयान फुकट तांदूळ किती म्हणून दिवप ते तांदूळ सवय पडटा शेत करपा परस पै फुकट नी जनरेशन असे नोकरीच सोर्मेंट जॉबार त्यांना कॅरिअर जाऊ दहा वाट्यांनी एक वाटेनी शंभरा पैकी पंचाश टक्के करिअर जाता कशे करून आज गोव्हर्मेंट पण बावीस रुपये किलो घेता बावीस रुपये किलो मला बावीस रुपये आज सध्या दिठ रुपयांना पहिली मागीर सबसिडी म्हणून देत न हेच म्हणजे असे कोणाले जर एक उरले जाल्यार पोर आता दुरीत काढला तरी आमकां रातीन मशी राखची पडता बरं वयते असा एवढे ते त्या मशीमुळे कोणा मशी झाल्या कोणाच्या सुमारा कोणाला आलं असल्या तो मशी बुडून गेल काणकोणा दहा वर्ष पण पर्सेंट शेतपटीक पन्नास पर्संट काय चढ पन्नास पहिले दहा वीस पयलीं शेत पहिले तू काय ना पंचवीस वीस तारखे मेळ पडंग पण आता जर पडले पंच्याहत्तर टक्के म्हणतात कोण हा पंच्याहत्तर टक्के पडीक पडी का तू चल पाटण्या पाटण्याचे तो तीन साडेतीन कोण जरी तीन ते चार ढाय स्क्वेर हजार समोर पडणार कोणत्या काय याच्या शेतकऱ्यांना तांदूळ पिकोपणे गोव्हर्नमेंट तांदूळ दिवस ना गोव्हर्मेंटानं फुकेताना निता ते बंद कर मोदी पळय आतां कितें करता तें एक योग्य न्हू आतां कोणी कितें म्हणून मोदी कर ते बरें मोदी कर ते समक फेल गोव्हर्मेंटा आतां गव्हर्मेंटा हे पळय किसान कार्डाचे चार हजार महिन्यात दोन हजार तेगे फेल तो गोव्हर्मेंटा ओय बदलले खाऊ मेळटा न्हू कित्याक कळो न्ही हे कारस्थान तेगे न्ही मागे सांगपा पुढे मोदी जे किती करता तें तांदूळ पळय पहिले जाता ते सामको फेल तुवें नवीं भुरग्यांक पांयां माती लग्न लावन घेवपाची तयारी ना जाल्यार तयार ना म्हळ्यार जेन्ना पोटां पिळ पडटा तेन्ना आपूणसो तर वता संजीव बाबा तुम्ही एक शेतकार आतां मॅक्सीमम पळयता की शेत जी पडंग असा सो हे फुडें कशें कितें परिणाम जावपा शकता सोसायटीचे आज आम्ही जरी म्हणले की शेत आमची पडंग जी उरपाची मेन कारण मागीर तेंचो कोणाक शेत करपाची इच्छा ना आसा कष्ट करपाची इच्छा ना कारण हाती माती लावून घेवपाची पायां माती लावून घेवपाची कोणा इच्छा ना प्रत्येकाकडे पैसो जातलो पण जे आमक अन्न जे मेळं पहि ते अन्न आम जर तर तयार करतो जर शेतांकच पाय घालचे पडतं मग शेतांक हात घालचे पडतले शेत जो जोपर्यंत आम्ही करचे नाच्या फुडे फुट उपयचे पडतं आता काणकोणची जर चडांत चड चित्र पळले जात ने चडांत चड शेत आम्ही पडंग आसा कारण आमका गोय हे असे एक राज्य असा ज्या गोया राज्याक शेतकारा खाती जो स्किमी आता पळय देशाच्या खंच्याच राज्या ह्या तरेच्यो स्किमी ना जो शेत जो मनीस कर इच्छा असत ने तो शेताचेर आपल्याले पोट चलाव शकता पण जाता मुगेलं भानगड की ते एकच शेत ते करू शकना स्किमी जरी असले ने जाल्यार आमकां हांगा जो मानाय जो मानाय आमकां खूप मारग पडटा बेळगाव हुबळी कर्नाटका महाराष्ट्रात मानाय खूप सवय असा पण गोयाम आता मानाय आहे महाराग असल्यानं एक मनशाच्यान किंवा फुल्ल फॅमिली जे सुद्धा जर घळ सुद्धा झाल्यात नाही शेता खाती ते शेत शेत उत्पन्न घेऊ ते परवडना आणि मानायाक लागून ते परवडना अशा वेळेस फुडी आम्हाला फ्युचर आणि आता आम्ही सगळे डिपेंड आहात एक तर कर कर्नाटकचे किंवा महाराष्ट्राचे डिपेंड असा आमची कडधान्य येतात ती भायल राज्यातल्या येतात भाजी येतात ती बेळगाव आणि महाराष्ट्रातल्या येतात पण आम्ही जरी कितले जरी म्हले आमची गोवाची शेती खाती म्हणटा हॉर्टिकल्चर महामंडळ म्हणटा की आम्ही सक्षम जाता पवले भाजी अशी बेळगांवांत हडा म्हणून ते कितपत ते खरे सांगता आणि कितपत ते खोट खोट तो एक संशोधनाचो विषय असा कारण आमची जी पुरवठा जो आम्ही करता पण आम्ही खंची पी काळ करता मुळ्या भाजी करतात करता आमी चिटमिटकी आमी ह्या आमी।, आमी दुसरी भाजी आम्ही करीत ना ज्याला सुद्धा आम्ही म्हणता सक्षम बाबा पावले सक्षम बापा पवले असे म्हट ते कितपत खरे हो एक संशोधन विषय म्हणजे म्हाका किया बरोबर दिसना पण काय जे शेतकार स्वतः जाऊन शेतकी खात्याची काय योजणी घेऊन यांत्रिकीकरण करण्याचे ते आपली जे पिकावळ घेतात पण ती पिकाळ तर स्वतः घळटा तो शेतकार स्वतः घळटा आणि शेतकी मागे त्याची फोटो मारून वरून दाखवता आमच्या शेतकारां सांगता पूण ते खरेंच त्या शेतकारां सपोर्ट करता का कितें शेतात ते देवता का किती त्या शेतकऱ्या बरोबर वयता का शेतकऱ्यांची सुख दुख ते जाणून घेता का किती काणकोणा हेच्या पयलीं कितल्याशा ह्याच जाग्याचेर हांवें पयलीं आता ही मागे दिसता काटे ते काटेकणगाची वाली दिश्टी पडटा ह्याच जाग्याचेर हांवें पयलीं हे काळगं केली ढब्बू मिर्ची केल्ली आनीक कण धवी कणगां तांबडी कणगा ती पिकावळ घेतली के मिर्ची केली चिटमिटकी केली भेंडो केलो अशी खंयचीच पीक हांवें जेन्ना प्रयोग म्हणून हांव केल्लें आसा राहूल ना सगळे करून पहिले पण जाता बनगड कितें जेन्ना पीक हळद केल्ली जेन्ना तू पीक घेता तेन्ना पिकेक पीक घेतगीत ते बाजार भाव मेळना पयलीं सांगता काळीन केले वीस के किलो घेता म्हणता आणि मागीर पांच रुपयान किलो घेता तो म्हाल खपोवप खपवप हो प्रश्न उरता पण अशा वेळाचेर जे आतांची नवी पिळगी जी आसा ती शेतां दवपास सोदना स्वयंरोजगार सोदना ते गोवमेंट जॉब सोदता व्हाईट कॉलर जॉब ताका आणि आमगे चडांत चड शेतां ही जी पडंग पडपाक पवली आसा पण एकच आम्ही एक आमचे कडेन भरपूर कोठ्यान जरी पयशे जरी उरले न्हय जाल्यार ही देड वेताची जी खळगी आसा पोटाची खळगी भरतली जाल्यार आमकां परत शेतांकच दोवचे पडटलें शेतच आमकां तारू शकता आणि कितले पैसे कोठ्यांनी पैसे तेजेर पैसे खावन आमी पोट भरू शकचे ना हे एक ध्यानात जाय गोंय सरकारान शेतकारां खातीर अनेक योजना काढल्या तरी पण इतल्यो योजना असून सुद्धा शेतकार कित्याक क एक मोठो प्रश्न आसा आज आम्ही जो शेवटचा तालुका काणकोण हांगा एक सर्वे केलो कांय शेतकारांक मेळ्ळे कांय शेतकार कॅमेरा मुखार उलयले कांय शेतकऱ्यांनी आमकां ऑफ कॅमेरा कांय इन्फॉर्मेशन दिलें हातूतल्या एक गजाल स्पश्ट जाता अशी की काणकोणची सत्तर ते पंच्यात्तर टक्के शेतां पडंग आसात कोण रोना गेली सात आठ वर्ष आणि हेची संख्या जी वाडत होता शेतां पडांक कित्याक उत्तम हितूंत हेजी अनेक कारणां असतात पण हातुतले एक कारण म्हणजे तांदूळ सोवाय मेळटा आनी शेत पिकोवन जेन्ना तांदूळ तेन्ना तो म्हारग पडता अशी अनेक कारणां असतात आईच्या भुरग्यांक व्हाईट कॉलर जॉब जाय गोवोरमेंट जॉब जा। सो हे परिस्थिती जर अशीच वाढत वेली ही परिस्थिती जर अशीच वाढत गेली फुडें फुडे मोठे प्रश्न निर्माण हेजेर हेचे संबंधित खात्यान सरकारान उपाय काढपाची गरज असा